पण बुलेटवाला फील देत नाही ती गाडी. बुलेट बुलेट आहे. तो चलो शुरू करते हैं. Good morning lovely ladies and रांगडे मर्द. आज आपला दिवस आहे दुसरा व्लॉगचा, ऑफिस कम्यूटचा. अरे कंप्लेंट्स, मी लय कंप्लेंट करतो राव. म्हणजे हां, ते आता माझी स्पेशालिटी आहे, आपल्याला लय आवडतं कंप्लेंट करायला. काय आता, अरे बापरे, हे काय रेंज रोवर हॅरियर. चलो, आपण कधी कभी गलत होताच नाही है ना, I am always right. तो शुरू करते हैं अभी. We will be spotting some things on the road today. आज मी सुरुवात, अय ताई इकडं बघ, डेंजर आहे बाबा ही. म्हणजे लेडीज डेंजरच असतात गाडीवर, ठीक आहे, चालताना पण त्यांना भान नसतंय. बट फॉर नाव, ओहो, Splendor queen, Splendor queen. I mean मी गाडीबद्दल नाही बोलत आहे, गाडी आणि तिच्यावरती जी क्वीन आहे तिच्याबद्दल मी बोलतोय. माझी दीदी पण गाडी चालवते, म्हणजे ती शी यूज टू राईड, पण आता ती नाही गाडी चालवत, ती आता चार चाकी घेऊन फिरते अथवा दुचाकी गिअरलेस. ठीक आहे, चलो. काल कालचा एक इन्सिडेंट सांगतो मी. काल एक मला शूटर भेटला. शूटर म्हणजे लहान असेल, एकोणीस वर्षाचा होता फक्त, ब्रँड न्यू गाय. तर तो मस्त तिथं थांबला होता, त्याच्या आजीकडे आलता आणि मी माझा थ्री सिक्स्टी जो हा आहे तो माउंट करत होतो. त्याने बघितलं आणि तिकडून मागं ना हॉर्न वगैरे मारायला चालू केले. फ्लॅशर त्याच्या गाडीला, हजार लॅम्प आलं ते एक फ्लॅशर मिळतो ना का छोटासा, तर तो त्याने बसवला आहे, तर ते फ्लॅश करायला लागला तो. मी म्हटलं what this guy want, let's see. थांबलो, तो आला, त्याने विचारलं व्हिडिओ बना रहे हो क्या? म्हणलं येस, व्हिडिओ बनवतोय मी. मग तो बोल, त्याला विचारलं कुठं राहतो, तो बोलला मी राहतो खाली तिकडं मोशीत. म्हणलं चल चल सोबत जाऊ आपण. मग मी माझं माउंट वगैरे केलं होतं, निघालो आणि पुढे येऊन बघितलं मी तर माझी रेकॉर्डिंग बंद होती. दुःख झालं मला, कारण मी मस्त शॉट आले असणार मला खात्री आहे त्याची, पण कॅमेरा बंद असल्या कारणामुळं मला ते रेकॉर्ड नाही झालं. ओ हो, अरे ब्लॅक बोलेरो, ब्लॅक बोलेरो, अहो brand new Bolero spotted guys, brand new Bolero. मला नाही माहिती किती लोक बोलेरोचे फॅन आहेत, पण मला लय आवडती गाडी. आणि त्यातली त्यात मी एकदा चालवली होती तर माझ्या ढुंगणाचा तुंतुना झालता बसून. मी मोजून काहीतरी एकशे वीस किलोमीटर गाडी चालवली असेल. मी कमरेतनं असा बेंड झालतो, मला सरळ थांबता येत नव्हतं, कारण तिचे सीट कम्फर्ट जे आहेत ते नेक्स्ट लेवल आहेत. Sofa, you guys know sofa by any chance, त्यावर असं बसल्यावर फील होतो ना, तसा बिलकुल येत नाही मित्रांनो. एकदम खराब कम्फर्ट आहे तिचा. मस्त आहे गाडी बोलेरो. बोलेरोचा नवीन मॉडेल आला आहे मित्रांनो, जस्ट फॉर your information. थोडेसे लुक्समध्ये इम्प्रूव्हमेंट आहेत, कम्फर्टमध्ये पण थोडं मी जरा जे काय बघितलं मी त्या हिशोबाने जर बघितलं बघण्यात आलं तर कम्फर्टमध्ये पण थोडा इम्प्रूव्ह केलेलं आहे. आणि त्या गाडीला कम्फर्ट बिलकुल नाही आहे, कारण ती प्रॉपर गावातली गाडी आहे. गावातल्या माणसांना कम्फर्टची काय घेणं नसते, गावातल्या लोकांना पाहिजे टिकाऊ गाडी, फक्त चालली पाहिजे वर्षानुवर्ष. आणि बोलेरो डेंजर गाडी आहे.
मी एकदा बलेरोत बसलो होतो, त्या गाडीचे झाले ते काहीतरी पावणे चार लाख किलोमीटर. आता लोक फक्त टोयोटाला बोलतात की रिलायबल आहे, रिलायबल आहे, सुझुकीला बोलतात, होंडाला बोलतात. भाई, इंडियन ब्रँड्सचं काय? महिंद्राच्या पण गाड्या लय भारी आहेत. हां, म्हणजे एक थोडा स्पेअर पार्टचा प्रॉब्लेम महिंद्राचा, तर जर तुमच्या गाडीला इश्यू झाला तर मग तुम्हाला स्पेअर पार्ट मिळणार नाही, तुमची गाडी तशीच महिना दोन महिना उभी राहील गॅरेजला. अरे मी माझ्यासोबत काय आलं, मी लास्ट वीकमध्ये ना, म्हणजे ज्यावेळेस माझा इन्स्टा थ्री सिक्स्टी नवीन नवीन आला होता, त्यावेळेस मी गेलो सुझुकीच्या शोरूमला, ठीक आहे. आणि मला आता त्यांना रिक्वेस्ट करायची होती की भाई मला रिव्ह्यू करायचा आहे त्या विक्टोरिसचा, नवीन गाडी ना ती. म्हटलं नवीन गाडी तर रिव्ह्यू केला तर थोडंसं जरा चालेल, पण आता मला काय त्यांनी रिव्ह्यू करायला दिला नाही. So I said fuck you and I left. पण आपण लेजंड माणूस आहे, आपण खचत नाही. मग मी यूट्यूबला व्हिडिओ बघितले गाडीच्या इन्फॉर्मेशनबद्दल. तर ओव्हरऑल जो माझा त्या व्हिडिओचा रिव्ह्यू बघून जो माझ्याकडे रिव्ह्यू आहे त्या गाडीसाठी, तो असा आहे की ती गाडी घेण्यापेक्षा बेटर आहे तुम्ही ग्रँड विटारा घ्या, जी की बेटर ऑप्शन आहे. थोडं प्राईस पण सिमिलर त्यांच्या. लुक जर तुम्हाला पाहिजे असेल गाडीचा तर ऑब्व्हियसली मला विक्टोरिसला आवडलेली लुक वाईज. ग्रँड विटारा जी आहे ती मला एवढी काय वाटली नाही खास, ती जरा ओके आहे ती गाडी. If you wish to go with some sort of S U Vs or you are S U V guy, आणि जर तुम्हाला तशी गाडी पाहिजे तर मग तुम्हाला, आणि तुम्हाला जर क्रेटा किंवा सेल्टॉस नको असेल तर तुमच्याकडे दोन तीन हां तीन ऑप्शन आहेत, तीन. एक टोयोटाची हायरायडर, दुसरी ग्रँड विटारा, तिसरी विक्टोरिस. आणि या तीनमध्ये जर कुठली एक पिक करायची आहे तर मी सजेस्ट करेल की तुम्ही लुकसाठी जर पाहिजे असेल, कम्फर्ट थोडा पाहिजे असेल बेटर, तर तुम्ही विक्टोरिससाठी जाऊ शकता, or else you can go with Grand Vitara. आणि जर तुम्हाला डिझेल पाहिजे भाई, I prefer diesel, I am a diesel guy, more power, more fuel efficiency, तोडणार डिझेल गाड्यांना, then you can go with Seltos and Creta. तर मला थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा ही जी कन्सेप्ट मला माहीत नव्हती, आणि मी ज्यावेळेस फर्स्ट टाईम गाडी आणल्यानंतर त्यात बसलो आणि ज्यावेळेस मी ते चालू केलं तर मला बटन दिसत होते, मग कॅमेराच होतं, म्हटलं दाबलं, आपले काय आपले हात शांत बसत नाही भाई, कुछ करो इसका गाईस. हां, तर माझे हात शांत नाही बसत, तर मग मी तिथं बटन तो मी दाबलं दाबलं आणि भाई झालं ना चालू फुल जे एकदम खतरनाकमध्ये कॅमेरा चालू, सगळे वरनं दिसतंय, साईडनं दिसतंय, लेफ्ट राईट. म्हणलं बापरे अरे काय थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराज. मला बाबांनी सांगितलं, मग येडं तेवीस घालवलेत, मामूली थोडी आहे भाई. सेल्टॉस तर येस, ए रॉंग सायडर्स भाई, कॉन्टेंट कॉन्टेंट ही कमी नाही इधर, रोज रॉंग साईडने जाणार दिसतात आणि मी रोज ही गोष्ट बोलणार. हरिहर हरिहर, चलो चलो चलो, vocal for local, yes vocal for local but not for Tata, I mean हां येस फॉर टाटा, not नाही. हां, तर तो माझा मित्र जो आहे गो गो डिजिटला, तर त्याच्याकडे एक केस आली होती रिसेंटली, तर एक हॅरियर होती आणि दोन तीन महिने जुनी असेल फक्त, आणि तो माणूस त्याच्या फॅमिलीसोबत चालला होता, तो त्याची वाईफ, त्याचा मुलगा, लहान बाळ जे कोण असेल, तर ते चालले होते आणि समोर होता टर्न, म्हणजे असं असं हायवेला थोडा टर्न हायवेला, तर तो तो टर्न होता आणि त्याला त्याचा अंदाज आला नाही आणि भाई तो घुसला डायरेक्ट बॅरिगेटमध्ये आणि गाडी टॉपल झाली आणि ते स्क्रॅचलेस बाहेर आले तिघं पण. म्हणजे आहे टाटाची बिल्ड क्वालिटी खतरनाक आहे. का जगतोय माणूस, माणूस जगतोय भाई पेट्रोल डिझेलसाठी. मी पण कामाला जातोय कारण मला जगायचं म्हणून नाही, मला गाडीत पेट्रोल आणि डिझेल भरायचं म्हणून, सिम्पल. आज मी दुसऱ्या रोडने जाऊ म्हणतो कारण या रूटला मला काही स्टोरी भेटत नाही. सो Oh, matter matter something happen something happen and I have to reach over there. What is happening? Oh my God, oh my God, something has. Oh अरे भाई, पडला वाटतं शूटर, पडला. लागलं नाही ना बाबा? चला रे यार, काय आईच्या गाव. अरे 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 सुधर भाई, बंपर काढलं. अरे कळलं मला, कळलं कळलं काय मॅटर झालं ना. रोडला लय ॲक्टिव्ह आहेत, मोजायच्या का आपण? किती दिसतात? चला मी सांगतो आता. आपण ॲक्टिवा मोजू गाईज, ॲक्टिवा मोजू आपण. नंबर वन, ह्या दिसल्या मला अजून दोन Activa. Let me show you. दोन तीन दिसतात का तुम्हाला? I am not sure. तीन, हे बघा, ही टर्न घेते ती एक ॲक्टिवा. चार झाल्या, ठीक आहे. पुढे एक चाललेली आहे, पाच मला दिसलेली आहे. त्याच्या पुढे एक आहे, सहा. सहा ॲक्टिवा झाल्या, सात सात झाल्या ॲक्च्युली. आता त्या तिन्ही पण सरळ गेल्यात आणि आपल्याला जायचं आहे लेफ्टला. ही जी आहे ती मी ऑलरेडी काउंट केली आहे, so I am not counting again. सात ॲक्टिवा दिसल्या, ही समोरनं चालली आहे आठ, आठ ॲक्टिवा. इकडून एक चालली आहे नऊ, ही एक आली ॲक्टिवा वन ट्वेंटी फाय, दहा. ठीक आहे. पार्क दिसते का? एक तिकडे एक आहे अकरा, इथे एक आहे बारा, बारा बारा ॲक्टिवा. बघा भाई, एका मिनिटाच्या आत बारा ॲक्टिवा मोजवले मी. हे तर काहीच नाही. माझा मित्र आहे, त्याच्या कॉलनीत गेलो, सतरा ॲक्टिवा उभे होते तिथं लाईनीत. हो, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, ओहो सोळा झाले, सोळा गाई, सोळा ॲक्टिवा, सतरा, एक वन ट्वेंटी फाय, अठरा, ही एक एकोणीस, वीस, वीस ॲक्टिवा मोजल्या मी. हम्म, घाण मसाला. आईला कचऱ्याची गाडी, गाडी वाला आया घर से कचरा दूर से निकाल. हो फॉर् आईला काय दिसतीये राव काटा फॉर्च्युनर ती. Fortuner is love guys, Fortuner is love. Guess the car, guess the car. कुठली असावी ही? माझ्या मते ही सिएरा आहे टाटाची, जी लॉन्च होणार आहे. आणि हिचा आवाज तर काय आला नाही मला, पण हा डिझेल असू शकते, कारण भाई डिझेल गाड्या पण सध्या लय सायलेंट आहेत आणि थोड्या फिफ्टी थाउजंड किलोमीटर्स क्रॉस केले की मग त्या जरा वोकल व्हायला चालू होतात, त्यांचे आवाज यायला लागतात इंजिनचे. छपक छपक. ओ वर्टस, अरे बापरे, एवढा मोठा स्क्रॅच. वो स्क्रॅच उसकी गाडी पे नहीं गाइस, उसके दिल पे पड़ा है. का हॉर्न मारतात लोक? मी तर भाई लांब गेलो, मला मारतोय का काय माहिती आता. माझं मत आहे इंडियन ऑइलबद्दल, एकदम थर्ड क्लास पेट्रोल जर कुठलं असेल ना तर ते इंडियन ऑइल आहे. मग त्याच्या थोडंसं वरती भारत, मग त्याच्या थोडंसं वरती चांगलं जे ते आहे एच पी, मग येतं नायरा किंवा एस आर, मग जिओ आणि सगळ्यात टॉपला आहे शेल. शेलचं पेट्रोल एकदम भारी आहे, कारण मी पण शेल युजर आहे.
आणि भाई मस्त आहे शेलचं petrol, performance, mileage, engine smooth. ओ भाई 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 भाई, अरे कॉन्टेंट कॉन्टेंट सिग्नल सुटलेला आहे गाड्याचा. इकडचा सिग्नल बघा तुम्हाला, थांबा दाखवतो मी आता. बघा मित्रांनो, आणि मामू लोक फक्त उभी होती. अरे बाप रे, मामा मामा चिटिंग करतोय मामा. जर या ठिकाणी जरा सामान्य माणूस असता तर मामाने अडवून घोडा लावला असता, पण मामाने ही गाडी सोडलेली आहे मोठी. असो, मी ने भरपूर नावं ठेवतो मामाला मी, पण हां मामाच्या कामावर कष्ट पण लय बाबा, आपण ती गोष्ट पण मान्य केली पाहिजे. फक्त नावं ठेवणं चालत नाही. पूर्ण दिवसभर उन्हात राहायचं, पावसात थांबायचं, काय साधी गोष्ट आहे का? हां. आणि रिसेंट एक किस्सा घडला आहे की मुंबईमध्ये ना कुठं तर कुठला तरी एरिया होता, तिथं काय झालं की एक ते आपली हायड्रोलिक ट्रेन असते ना मोठी, तर त्याचा धक्का लागून एक मामा त्यांची डेथ झाली जागीच. आणि ती रील आली होती, तर मी ती रीलची कमेंट सेक्शन ओपन ओपन केले, तर लोक म्हणजे त्यांची मनस्थिती कशी असेल मला माहीत नाही, ठीक आहे. पण काय होतं की त्यामध्ये त्या कमेंट्समध्ये अशा गोष्टी होत्या ना की त्यांनी ते हसण्यावर घेतलं होतं की बाबा मामा, एकाने तर लिटरली लिहिलं होतं की ऑनलाईन चलानच्या नावात मामा ऑफलाईन झाला. अरे भाई डेथ झाली रे त्या माणसाची, तुम्ही असं कसं बोलतात? थोडं तरी जरा संवेदनशीलता दाखवा ना. प्रत्येक गोष्टीची मस्करी करणं मित्रांनो बरोबर नसतं. काही गोष्टी आपण सिरियसली पण घेतल्या पाहिजेत. म्हणजे प्रत्येक गोष्टीला मस्करीत घेऊ नये. तुम्हाला जर सिरियस घेता येत नसेल ना तर प्रत्येक गोष्ट मस्करीत पण घेऊ नये तुम्ही. मला ते कमेंट्स वाचून जरा राग आला आणि थोडं वाईट पण वाटलं की बाबा हे काय चाललंय असं. उफ, लय गरम झालेलं आहे मग मित्रांनो. हु हो आईला मी म्हणलं भाई काय वाजलं, ॲम्ब्युलन्स होती. अरे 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 गर्दी, बापरे. हा एक्सप्रेस हायवे भाई, सकाळी नाही इथे एवढी गर्दी असते मोकार, बापरे एवढी गर्दी. चला अपना तो अपने को भी मालूम है. हां, सॅटर्डे संडे बाहेर फिरायला जाण्याचा एकदम वर्स्ट दिवस आहे. तुम्हाला जर माहीत नसेल तर मी सांगतो, कारण कसं आहे मोस्टली लोकांना सुट्टी असते सॅटर्डे संडेला, मग ते करतात प्लॅन आणि जातात बोंबलत बाहेर. काय गरज आहे, घरात बसा ना, कायला बोलतायचं बाहेर. आपण भाई सॅटर्डे संडेला काय प्लॅन नाही करत, आपण स्मार्ट आहे ना, मी असतो घरात, मी माझे मित्र आम्ही लोक स्मार्ट आहेत, आम्ही सॅटर्डे संडेला प्लॅन नाही करत, कारण गर्दीत अडकलं की शॉर्ट होतो. आणि एक तर गर्दी मला बिलकुल गर्दी गर्दी आवडत नाही. मला जोरात जाऊ काय एकदाच एकदाच, आता नाही, परत नाही करणार, परत नाही करणार आई शपथ. हां हां, कारण मजा येते गाडी पळवायला. हां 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 चलो इधर चलो. उंग उंग मुझे सा सा गुरुजी का प्यार चाहिए क्या तुमको? टाकलं त्याने नाव मस्त गुरुजी मागं.
हो बाप रे, क्या ही बोले अभी. Let's talk homes tailored to your taste. I tailored घर शिवतात असो. जय गुरुजी. अरे काय विषय, सगळीकडे गुरुजी दिसते आज. जय गुरुजी, जय गुरुजी. गुरुजी का प्यार मिला क्या? ऑडिओवाला बच के चलेगा. हां हां हां, माझ्यापेक्षा जास्त टेन्शन त्याला असेल, गाडी घासती काय. नाही होय. Caution, drive slowly. तर पळवायला जागा कुठे आहे? Drive slowly.
बापरे, ऑक्टोबरमध्ये एवढं ऊन आहे भाई, माझं डोकं, मी जर माझ्या हेल्मेटमध्ये आहे ना भाई तांदूळ ठेवले ना पाण्यासोबत, एवढ्या वेळात ते शिजले असते, एवढं गरम झालंय मला. आणि या गरमीमुळे ना माझ्या डोळ्यातनं लिटरली पाणी येतंय. काय आहे बाबा. सर जी का शायद पेट्रोल खत्म हो गया है. Sir ji help no, okay bye. अरे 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 <coughs> टेम्पोवाल्याची चूक होती भाई, टेम्पोवाल्याची चूक आहे. अरे भाई खतरनाक खतरनाक डेंजर. नवीन गाडी आहे भाई त्याची, नवीन गाडी आहे. काय आहे ना, हे मोठे गाडी आहेत ना, मला ना हे ह्यांची लई भीती वाटते, त्यामुळे मी ना कधीच या मोठ्या गाड्यांच्या साईडने जात नाही आणि मागणं पण शक्यतो डिस्टन्स ठेवायचा मी प्रयत्न करतो, कारण असले मॅटर होत असतात. आणि त्यात त्या पोराची पण चूक आहे थोडीशी, कारण तो अशा ठिकाणी घुसला. हा दुसरा इन्सिडेंट आहे भाई, ब्लाइंड स्पॉटमधनं जातोय तो, ऑब्विस गोष्ट आहे ना, त्या ट्रकवाल्याला काय स्वप्न पडणार का? त्यामुळे जरा थोडं जपून चालायचं अशा मोठ्या गाड्यांच्या आहेत ना. ते आपल्या जीवाची जबाबदारी आपल्या स्वतःच्या हातात असते रस्त्यावर, दुसऱ्याच्या जीवावर तुम्ही चालू नाही शकत. तुम्ही सरळ चालताय, दुसऱ्याचा भरोसा नाही, तो येऊन तुम्हाला तुम्हाला घालवून जाईल. मग काय असं होतं. मग त्या पोराची नवीन गाडी होती, पडला का नाही स्क्रॅच, मला काही दुःख झालं ती गाडी पडली तर. त्या पोराचं एवढं काय वाटलं ना मला, त्या गाडीबद्दल वाईट वाटते. नवीन गाडी होती भाई, तो पण ॲक्टिवाचा टॉप मॉडेल.